नमस्कार. आपल्या रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार क्रीडा महोत्सव आपण यावर्षी घेत आहोत आणि त्यासाठी रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. वीस सप्टेंबरपर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. सहा विधानसभा आपल्या मतदारसंघामध्ये जे येतात, मग चोपडा आहे, रावेर आहे, त्याच्यात मुक्ताईनगर, भुसावळ, जामनेर आणि मलकापूर ह्या सहाही विधानसभेचं रजिस्ट्रेशन खेळाडूंचं याच्यावर करायचं आहे. आदरणीय आपले प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजींचं स्वप्न आहे की येणाऱ्या पुढच्या वर्षांमध्ये प्रत्येक घराघरापर्यंत खेळ पोहोचला पाहिजे, आपल्या देशातल्या सगळ्या लोकांनी फिट राहिलं पाहिजे, म्हणून फिट इंडिया मोहीमसुद्धा आपण त्याचबरोबर सुरू केलेली आहे. आणि खेळ खेलो इंडियाच्या माध्यमातून विविध खेळांच्या स्पर्धासुद्धा देशभरामध्ये सुरू केलेल्या आहे आणि आपल्या मतदारसंघामध्ये पण ही खूप चांगली संधी आपल्या इथल्या खेळाडूंसाठी आहे. त्यांचं एक टॅलेंट आयडेंटिफिकेशन सुद्धा या माध्यमातून होणार आहे. चांगले खेळाडू ह्या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला पुढे येताना दिसतील आणि त्यांना अजून पुढे सरकारच्या माध्यमातून कशी मदत करता येईल त्यासाठी सुद्धा मदत केली जाईल. म्हणून मी आपल्याला सगळ्यांना विनंती करते की जास्तीत जास्त खेळाडूंनी याच्यावर रजिस्ट्रेशन करावं. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर पुढची माहिती माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही टप्प्याटप्प्याने देऊ. डिसेंबरपर्यंत आपल्याला ह्या स्पर्धा घ्यायच्या आहेत. आपल्याकडे भरपूर वेळ आहे आणि त्या हिशोबाने आपण ह्या सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन करणार आहे. म्हणून मी सगळ्यांना विनंती करते की सगळ्या कॉलेजेसमधले आणि शाळेतले जे विद्यार्थी आहे, पंधरा वर्षाच्या वरचे जे विद्यार्थी आहे, त्यांनी ह्या पोर्टलवर जाऊन रजिस्ट्रेशन करावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती करते. धन्यवाद.